नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोज सोने आणि चांदीचे भाव अपडेटेड पाहत असतो, जिथे आपल्याला पाहायला भेटतं की कालच्या भाव आणि आजच्या भावातील फरक काय आहे, ज्यामुळे ग्राहकांना, सोने खरेदीदारांना सगळ्या गोष्टीचा अंदाजा आकलन येतो. तसेच मागील दहा दिवसातील भाव काढूनही आपल्याला पाहायला भेटतात आपल्या चॅनलला, जेणेकरून सोन्याची टॅली होऊ शकते आणि आपल्या लोकांना जे आहे सोनं घ्यायचं का नाही याचा अंदाज लागू शकतो. मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, रोज सोन्या चांदीच्या भावासाठी सबस्क्राईब करा. चला आपण जाणून घेऊया आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत. यानंतर मात्र चांदीचे भाव सुद्धा जाणून घ्यायचे आहेत. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. एक ग्राम मोजणी सात हजार चारशे अडोतीस रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे सात हजार चारशे सत्तर रुपये. याचाच अर्थ कालपेक्षा आज परत बत्तीस रुपयांनी सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र अठरा कॅरेट सोनं आठ ग्राम मोजणी एकोणसाठ हजार पाचशे चार रुपये कालचा भाव होता, आजचा भाव आहे एकोणसाठ हजार सातशे साठ. याचाच अर्थ दोनशे छप्पन रुपयांनी सोनं महागलं आहे. यानंतर मात्र दहा ग्राम मोजणी चौऱ्याहत्तर हजार तीनशे ऐंशी रुपये कालचा भाव होता, आजचा भाव आहे चौऱ्याहत्तर हजार सातशे. याचा अर्थ तीनशे वीस रुपयाने सोनं महागलं आहे. बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव बघूया. वजन एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार नव्वद रुपये, आजचा दर आहे नऊ हजार एकशे तीस रुपये. याचा अर्थ चाळीस रुपयांनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राममध्ये वाढलेलं आहे. आठ ग्राम वजनी बहात्तर हजार सातशे वीस रुपये कालचा दर होता, आजचा दर आहे त्र्याहत्तर हजार चाळीस रुपये. याचा अर्थ तीनशे वीस रुपयांनी सोनं वाढलं आहे. दहा ग्राम वजनी नव्वद हजार नऊशे रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे एक्क्याण्णव हजार तीनशे रुपये. चारशे रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मित्रांनो, शुद्ध सोनं चोवीस कॅरेट काय भाव आहे हे पण जाणून घेऊया. वजन एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार नऊशे सतरा रुपये, आजचा भाव आहे नऊ हजार नऊशे साठ. याचाच अर्थ त्रेचाळीस रुपयांनी सोनं वाढलं आहे. वजन आठ ग्राम कालचा भाव होता एकोणऐंशी हजार तीनशे छत्तीस रुपये, आजचा भाव आहे एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी. फरक तीनशे चौवेचाळीस रुपयाचा येतो. वजन दहा ग्राम शुद्ध सोनं कालचा भाव होता नव्याण्णव हजार एकशे सत्तर रुपये, आजचा भाव आहे नव्याण्णव हजार सहाशे. चारशे तीस रुपयाची वाढ पाहायला भेटते. आता थोडासा अंदाज जर आपण घेतला यामध्ये मित्रांनो, तर आपल्याला समजून येतं तीनशे वीस रुपये दहा ग्राममध्ये अठरा कॅरेटमध्ये वाढलेले आहेत, तर बावीस कॅरेटमध्ये चारशे रुपये वाढलेले आहेत.
तर आपल्याला चोवीस कॅरेटमध्ये चारशे तीस रुपयाची वाढ झालेली पाहायला भेटते. म्हणजे सरासरी जर आपण पकडली तर चारशे रुपयाची वाढ ती तिन्ही प्रकारच्या जे आहे कॅरेटमध्ये आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो, आजचा चांदीचा दर तपासूया. चांदी काल चांगलीच महागलेली आपल्याला पाहायला भेटते. काल चांदी दोन हजारने जवळपास महागली होती. आता कालचा दर आजचा दर काय टॅली होतं आपण समजून घेऊया. मित्रांनो, चांदीच्या दरामध्ये भरपूर वाढ होताना आपण याआधी पाहिली नाही, मात्र अशा चांदीच्या दरात भरपूर वाढ होत आहे. सुरू करूया एक ग्रामपासून. एक ग्राम चांदी कालचा दर होता एकशे दोन रुपये, आजचा दर आहे एकशे चार रुपये. फरक पडतो दोन रुपयाचा. आठ ग्राम चांदी कालचा दर होता आठशे सोळा रुपये, आजचा दर आहे आठशे बत्तीस रुपये. फरक आहे सोळा रुपयाचा. दहा ग्राम एक हजार वीस रुपये कालचा दर होता, म्हणजेच आजचा दर एक हजार चाळीस आहे. परत वीस रुपयांनी चांदी वाढली. म्हणजेच सांगतो तुम्हाला मित्रांनो, शंभर ग्राम चांदी दहा हजार दोनशे रुपये कालचा दर होता, आजचा दर आहे दहा हजार चारशे. दोनशे रुपयांनी चांदी इथे सुद्धा वाढलेली पाहायला भेटते. तसेच एक किलो मागं चांदी एक लाख दोन हजार कालचा दर होता, तर आजचा दर आहे एक लाख चार हजार, म्हणजेच दोन हजारांनी चांदी वाढली. चांदी काल दोन हजारांनी वाढली आणि आज दोन हजारांनी वाढली. जी चांदी एक लाख ते नव्याण्णव हजारमध्ये खेळू लागली, दोन दिवसामध्येच किलो मागं चार हजाराची वाढ, म्हणजेच चांदीचा एवढा भाव वाढायला पहिल्यांदाच पाहायला भेटतो. जिथं चांदी दहा पाच पैशांनी कमी जास्त होत होती, तिथं दोन दोन हजारांनी चांदी वाढत आहे. हे थोडंसं अवघड आहे. मित्रांनो, चांदीसोबतच आपल्याला पाहायचं आहे काही मूलभूत कारणं या गोष्टीसाठी की सोनं का वाढत आहे. मित्रांनो, काही भविष्यकारांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार काही तज्ज्ञांच्या मते पुढील वर्षभरात सोन्याच्या किमतीत एक लाख दहा हजार प्रति दहा ग्रामपर्यंत जाऊ शकतो. सोन्याचे भाव वाढतच जाणार यात काहीच दुमत नाहीये. मात्र ज्यांनी खरीदलं त्यांचं ठीक, पण गोरगरिबांचं काय हा प्रश्न नक्कीच पडतो. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.